नमस्कार, मी प्रतिभा. चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सर्वांच्या परिचयाचे व नेहमी खाल्ले जाणारे अंडी या खाद्यपदार्थांची माहिती घेणार आहोत. शरीराला आवश्यक असलेला उत्कृष्ट प्रतीचा प्रोटीन आपल्याला फक्त अंड्यातून आणि अंड्यातूनच मिळतो. अंड्यामध्ये महत्त्वाची खनिजे असतात, ती म्हणजे लोह, फॉस्फरस, झिंक, सेलेनियम, कॅल्शियम हे जास्त प्रमाणात असतात. अंड्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पहा. अर्धवट जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पुढची माहिती समजणार नाही. अंड्यामध्ये सेलेनियम, व्हिटॅमिन ए, डी आणि प्रोटीन असतात, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोगांचा सहसा शिरकाव आपल्या शरीरामध्ये होत नाही. अंड्यातील जो पिवळा बलक असतो तो फार महत्त्वाचा आहे. स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवते, म्हणून लहान मुलांसाठी अंडी खाणे उत्तमच आहे. ज्यांना स्नायू वाढवायचे आहेत त्यांच्यासाठी उत्तम पर्याय म्हणजे अंडी. फिटनेस, जिम, बॉडीबिल्डिंगसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. ज्यांना वजन कमी करायचे आहे किंवा वजन वाढवायचे आहे, दोन्हीसाठी अंड्याचा उपयोग होतो. अंड्यातील पिवळ्या भागामुळे पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन जर कमी करावायचे असेल तर आपल्याला पिवळा भाग खाणे गरजेचे आहे. व्हिटॅमिन ए अंड्यामध्ये भरपूर असतात, त्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारते. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपली हाडे मजबूत होतात व डी व्हिटॅमिनची जी कमतरता आपल्याला जाणवत असते ती आपली कमी होते. अंड्यामध्ये प्रोटीन, B7, vitamin E असल्याने केस व त्वचा सुंदर होते. आता महत्त्वाचा मुद्दा उरला तो अंड्याचा पिवळा भाग खायचा की नाही, तर अंड्यातील पांढऱ्या भागामध्ये 60% प्रोटीन असतात, तर अंड्याच्या पिवळ्या भागामध्ये फॅट, व्हिटॅमिन आणि खनिजे असतात. या पिवळ्या बलकामध्ये vitamin A, D, E, K, B12, biotin, choline, healthy fat, omega 3 असते. हा भाग खाणे तसे फार गरजेचे आहे. यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच पिवळा भाग खावा, कारण ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे त्यांना डॉक्टर पिवळा भाग खाऊ नका म्हणूनच सांगतात. अंडी खाण्यामुळे आपल्याला फायदाच होत असतो. त्यासाठी सर्वात चांगला पर्याय म्हणजे उकडलेले अंडे, कमी तेलातील आमलेट, भुर्जी, अंडा करी, ती पण घरी बनवलेली असावी. सर्वसाधारणतः आपल्याला 2 अंडी खाणे योग्य आहे, परंतु तुमचं वय, तुमचं काम यानुसार तुम्ही ते अंडी खाणे कमी जास्त करू शकता.
अंड्याबाबत काही गैरसमजही आहेत. अंडे कोलेस्ट्रॉल वाढवते, तर हे चुकीचे आहे. अंड्यामध्ये नैसर्गिक कोलेस्ट्रॉल आहे. शरीराला अपायकारक कोलेस्ट्रॉल अंडी वाढवत नाही. पिवळा भाग वाईट तर मुळीच नाही. उलट पिवळ्या भागामध्ये जास्त प्रमाणात व्हिटॅमिन असतात. वजन फक्त, तिसरा मुद्दा म्हणजे वजन फक्त पांढरा भागच कमी करतो, तर तसं काही नाही. पिवळा आणि पांढरा भाग दोन्हीही वजन कमी करण्यासाठी खाणे गरजेचे आहे. पिवळा भाग खाल्ल्यामुळे आपल्याला भूक लवकर लागत नाही. जर तुम्ही दोन अंडी खात असाल तर एका अंड्याचा पिवळा भाग तुम्ही फार झाला तर खाऊ नका. अंड्याचा उपयोग आपण किती करतो पहा. घरगुती पद्धतीने केसांना अंडे लावले जाते. केकमध्येही आपण अंडे वापरतो. आमलेट, भुर्जी, काळ्या मसाल्याच्या भाज्या अशा अनेक या ना त्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण अंडी खात असतो. पुन्हा प्रश्न उरतो की गावरान अंडे चांगले की पोल्ट्री अंडे चांगले? तर गावरान पद्धतीने वाढवलेल्या कोंबड्या निसर्गामध्ये फिरतात, नैसर्गिक खाद्य खातात. ओमेगा 3, व्हिटॅमिन ए आणि डी त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात असते. गावरान अंड्याचा पिवळा भाग हा जास्त पिवळा असतो. ती अंडी खूप चवदार लागतात, परंतु त्याचे उत्पादन कमी असल्यामुळे त्या अंड्यांची किंमत जास्त असते. पोल्ट्री फार्ममध्ये जी अंडी तयार होतात ती बॅलन्स डाएट असतात, न्यूट्रिशन स्टँडर्ड असते. त्याचा पिवळा बलक हा फिकट असतो. ती स्वस्त असतात आणि सहज उपलब्ध होतात. दोन्ही अंडी पौष्टिक आहेत. मिळाली तर तुम्ही शक्यतो गावरान अंडीच घ्या, ती चवदार असतात. परंतु हल्ली ती अंडी फारशी मिळत नाहीत. बाजारात ती अंडी विकायला येतात, परंतु त्याची खात्री देता येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला पोल्ट्री फार्ममधलीच अंडी जास्त प्रमाणात मिळतात. जी मिळतात ती आपण नक्कीच खावीत. आपण पौष्टिकतेचा जर विचार केला तर आपल्याला दोन्ही अंडी फायदेशीरच आहेत. आहारात आपल्या अंड्यांचा समावेश नियमितपणे करा व आपले आरोग्य हेल्दी करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. अंड्याविषयी काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये विचारा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.